नमस्कार, आज आपण बनवत आहे साबुदाण्याची कॅरेमल खीर. ही खीर ओडिसामध्ये अशा प्रकारे बनवली जाते. तीच खीर मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चार पाच तासा अगोदर मी Sabudana भिजत घातला होता. Sabudana बघा छान भिजलेला आहे. Sabudana भिजवताना Sabudana भिजेल एवढंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला Sabudana छान भिजवून घ्यायचा आहे. Sabudana आपला भिजून तयार आहे. आता आपण खीर बनवूया. गॅसवर बघा मी कढई ठेवली आहे गरम करायला. यात टाकायचं आहे एक चमचा तूप. तूप आपलं पातळ झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहे काजू बदामाचे काप. यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता. आता आपल्याला हे काजू बदाम थोडे परतून घ्यायचे आहे. याच्यामधला जो नरमपणा आहे तो नाहीसा करायचा आहे. याला मस्तपैकी क्रंची होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. काजू बदाम आपले मस्त असे क्रंची झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला पाच चमचे साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. साखर बघा आपली पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक वाटी पाणी. पाणी टाकल्यावर लगेच याला आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. हे सर्व मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याचा कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे भिजलेला Sabudana. या ठिकाणी मी Sabudana एक वाटी घेतलेला आहे. Sabudana आपल्याला याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला याला सतत असंच परतायचं आहे. दोन ते तीन मिनिटं आपण Sabudana चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे दूध. या ठिकाणी दूध मी पॅकेटचं घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध टाकल्यावर याला चांगलं मिक्स करायचं आणि आता ही खीर आपल्याला छान शिजू द्यायची आहे. खिरीला बघा छान घट्टपणा आलेला आहे आणि यामधला साबुदाण्याचा एक एक दाणा बघा मस्तपैकी असा ट्रान्सपरंट झालेला आहे. अशा प्रकारे खीर आपल्याला थोडी घट्टसर बनवायची आहे. Sabudana kheer आपली तयार झाली आहे. आता आपण यात टाकणार आहे विलायची पावडर आणि जे आपण काजू बदाम तुपामध्ये छान तळून घेतलेले आहे ते सुद्धा टाकायचे आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. बघा साबुदाण्याची खीर आपली मस्तपैकी अशी तयार झाली आहे. अशा प्रकारे खीर तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.